नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या आजच्या या व्हिडिओचा टॉपिक आहे बिग बॉस. तर मित्रांनो, kiran maane सर हे बिग बॉसच्या चौथ्या पर्वामध्ये आपल्याला पाहायला मिळाले होते आणि यावेळेस ते आजारी असताना सुद्धा बिग बॉस कंटिन्युअसली बघत आहेत. फेसबुकवरती खूप भली मोठी पोस्ट करत त्यांनी त्यांचा बिग बॉसचा एक्सपिरियन्स तर शेअर केलेलाच आहे, त्याबरोबर ते कोणाला सपोर्ट करतायत हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ते डिम्पी, त्याचबरोबर छोटे पुढारी आणि सूरज या तिघांनाही सपोर्ट करत आहेत. आता पाहणं तर हे रंजक ठरणार आहे की या तिघांपैकी कोणी बिग बॉस जिंकू शकेल का, आणि हे बघण्यासाठी आपल्याला तर पूर्ण बिग बॉसच्या शेवटपर्यंत पाहावंच लागेल. तर पुढे तुम्हाला हेही सांगताना आनंद होतोय की kiran maane सरांनी सांगितलेलं आहे की साताऱ्यामध्ये जेव्हा ते बिग बॉसच्या घरातून बाहेर पडून गेले होते त्यावेळेस कसं जंगी पद्धतीने अगदी जल्लोषात तिकडे सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं वगैरे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर असेच अपडेट पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.